नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव आणि पत्ता सांगा.
मी शशिकांत शिवगोंडा मोडके, मुक्काम पोस्ट गोसरवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर.
आपला मोबाईल नंबर?
9665709263.
अच्छा, आपण आता ज्या भोपळ्याच्या प्लॉटमध्ये उभा राहिलेला आहे तो भोपळा कोणता आहे, कोणत्या कंपनीचा आणि व्हरायटी कोणती आहे?
मी VNR कंपनीचा 11 नंबर व्हरायटी लावलेली आहे.
VNR या कंपनीची 11 नंबर ही व्हरायटी लावलेली आहे.
लावलेली आहे.
आता ह्या वाहनांबद्दल तुम्हाला काय वाटलं? तुम्ही आता स्वतः प्लॉट लावलेला आहे, याचे 7 ते 8 तोडे घेतलेला आहे, याचा थोडक्यात प्रतिक्रिया द्या.
पहिल्या स्टार्टला आम्ही नवीनच लावलो होतो. आणि VNR कंपनीच्या साहेबांनी बोलून आम्ही सल्ला घेतला, ह्या रानात येईल का नाही हे विचारलं. तुम्ही धोकापत करून करायला असा पावसाळ्यात करू नका म्हटलं तरी बी आम्ही करणार म्हटलं. मग मल्चिंग टाकायचा निर्णय झाला. मल्चिंग टाकून VNR 11 नंबरची व्हरायटी आम्ही लावलं.
लावलं. अच्छा.
सेटिंग मी नवीन असल्यामुळं आम्हाला समजत नाही झालं तर काय. साहेब येऊन वेळोवेळी मार्गदर्शन केलं. आणि आमचा शिवाजी बघितला, म्हणजे दोस्त आमचा, भोपळच नाहीत भोपळच नाहीत म्हणालता, पण ॲक्च्युली आम्ही बाहेरनंच बघालतो. आणि आत बघितल्यावर भोपळं भरपूर लागलं, त्यामुळं मोठा झाला भोपळा म्हटलं आणि तोडायला गिराक बघून आम्ही तोडायला चालू केलं मुंबई मार्केटला.
चालू केलं. अच्छा, बियाणं लावल्यापासून कितव्या दिवशी पहिला तोडा झाला तुमचा?
बियाणं लावल्यापासून करेक्ट 2 महिन्यात चालू झालं.
म्हणजे 60 दिवसात तुमचा पहिला तोडा झालेला आहे.
तोडा झाला आहे करेक्ट 60 दिवसात.
अच्छा, फळाचं वजन सध्या काय आहे?
सध्या वजन नाही म्हटलं असं तर 10 ते 12 किलो आहे.
10 ते 12 किलो सरासरी वजन आहे.
हां.
अच्छा, आज सध्या भाव काय लागत आहेत?
सध्या भाव 20 रुपये.
20 रुपये पर किलो असं भावानं विकत आहे.
हां.
अच्छा, कोणत्या कोणत्या मार्केटला विकला माल?
आम्ही इथं जागेवर बी थोडा विकलो. कणकवली, इचलकरंजी, मुंबई आणि कुरुंदवाड.
अच्छा, म्हणजे 4-5 वार. हां, आता या व्हरायटीबद्दल तुम्हाला काय चांगलं वाटलं आणि इतर शेतकऱ्यांना लावायला तुम्ही सांगाल का, याच्याबद्दल सांगा थोडं.
हे व्हरायटी जर बाजारात गेले की नाही, कापल्यानंतर जे विकतात त्याचा कलर भारी आहे. आणि दुसरी गोष्ट आकार पण त्याचा चांगला आहे. त्यामुळं माल जलद विकतो. आणि ही व्हरायटी व्यापारी दृष्टिकोनातून ठेवून जर केलं तर शेतकऱ्यांनी हीच व्हरायटी करावी ही आमची अपेक्षा आहे.
अच्छा, आणि भाव पण चांगले भेटले तुम्हाला याचे?
भाव पण भेटला चांगला.
ओके.
जवळजवळ 7 टन आता आमचं झालेलं आहे, अजून एक 3 टन निघाल.
नाही का. क्षेत्र किती आहे टोटल?
क्षेत्र 18 गुंठा आहे.
बियाणे किती वापरले?
बियाणं 5 पॅकेट.
5 पॅकेट बियाणं वापरलेलं आहे. ओके, अंदाजे खर्च किती आला याला?
अंदाजे खर्च फक्त बुरशीनाशक आणि खताचा तेवढाच खर्च आहे.
खर्च आला.
नाही म्हटलं तर एक 20,000 रुपये, 20 ते 22,000 रुपये खर्च आला, खर्च केलेला आहे.
अच्छा, अर्धा एकरसाठी 20 ते 22 हजार रुपये खर्च केलेला आहे. 7 ते 8 टन माल निघालेला आहे. पर किलो 18 ते 20 रुपये असा भावानं आता सध्या तुम्ही विकत आहात.
विकत आहे.
अच्छा, इतर शेतकऱ्यांना लावायला सांगाल का ही व्हरायटी?
ही जर लावणार असेल तर हीच व्हरायटी लावावं ही माझी अपेक्षा आहे.
अच्छा, thank you, धन्यवाद.
प्लॉटचा व्हिडिओ घे आणि खालचा फळाचा व्हिडिओ घेतो, समोर फळाचा कलर दाखव. भाजी करून खाल्ली की भाजी केली की पराठे केले?
खाल्ली की एक नंबर लागते. पराठे केले नाही.